आहेव गेली नार भाग्य हीच थोर, भाग्य हीच थोर, भाग्य हीच थोर. सौभाग्याचा साज संगे जाई जन्मभर, जाई जन्मभर, संगे जाई जन्मभर. आहेव गेली नार धनी खातोय मनाला, खातोय मनाला, धनी खातोय मनाला. गेली सोडून वनात सल सांगू मी कोणाला, सांगू मी कोणाला, सल सांगू मी कोणाला. आहेव गेली नार साज सौभाग्याचा चढवा, सौभाग्याचा चढवा, साज सौभाग्याचा चढवा. बंधुराजाला निरोप तिच्या माहेरी पाठवा, माहेरी पाठवा, तिच्या माहेरी पाठवा. आहेव गेली नार हिला भरा हिरवा चुडा, भरा हिरवा चुडा, हिला भरा हिरवा चुडा. संगे घेऊन निघाली सौभाग्याचा जोडा, सौभाग्याचा जोडा, सौभाग्याचा जोडा. आहेव गेली नार हिचा भरलाय वाडा, भरलाय वाडा, हिचा भरलाय वाडा. माहेरच्या गोताचा चहूबाजूनी पडलाय वेढा, पडलाय वेढा, चहूबाजूनी पडला वेढा. आहेव गेली नार हिला घाला ग जोडी, घाला ग जोडी, हिला घाला ग जोडी. कुंकवाच्या आधी हिन घेतली उडी, घेतली उडी, हिन घेतली उडी. आहेव गेली नार हिला भरा मळवट, भरा मळवट, हिला भरा मळवट. व्रताराच्या आधी हिला स्वर्गाची वाट, स्वर्गाची वाट, हिला स्वर्गाची वाट. आयव गेली नार, आल सोमवारी मरण, सोमवारी मरण, आल सोमवारी मरण. भ्रताराच्या धिग हीच जळत सरण, जळत सरण, हीच जळत सरण. आयव गेली नार, हिन केल्या एकादशी, केल्या एकादशी, हिन केल्या एकादशी. स्वर्गीच्या वाट आत्मा निघाला उपाशी, निघाला उपाशी, आत्मा निघाला उपाशी. आयव गेली नार, हिला स्वर्गामधी जागा, स्वर्गामधी जागा, हिला स्वर्गामधी जागा. हिच्या ग स्वागताला सारा देवलोक उभा, देवलोक उभा, सारा देवलोक उभा. हिच्या ग स्वागताला सारा देवलोक उभा, देवलोक उभा, सारा देवलोक उभा.